हॅलो.
हॅलो. हा मग दादा मी वावळ बोलतोय, प्रशांत वावळ. हा, तर आपल्या त्या आईचं आहे ना ऑपरेशन केलं होतं इकडं आळेफाट्याला सिकोट कॅन्सरच्या हॉस्पिटलमध्ये.
बोला, काय आलं?
हा, म्हटलं ते वावळ बोलतोय शिंगव्यावरून, शिंगवे पार्कावरून.
बोला.
हा, म्हटलं ते आळेफाट्याला आहे ना सीकोट मधून ऑफ त्या हॉस्पिटलमध्ये ना आईचं ऑपरेशन केलं होतं.
हा हा.
हा, तर ते जे मुख्यमंत्री सहायता योजना आहे ना, हा, त्यात तुमचा म्हणजे नावाने फॉर्म भरला होता, तर त्याचे त्याचे पैसे पण आलेले आहेत. मला हा त्या हॉस्पिटलला त्या सहाय्याचे पैसे देखील आले आम्हाला.
किती रुपये आले?
अजून म्हणजे ते कळालं नाही, पण त्यांचे फक्त समजलं का पैसे आलेत म्हणून याला आळेफाट्याला हॉस्पिटलमधून. आता उद्या जाणार आहे मी तिथं. तेच म्हटलं तुम्हाला फोन करावा, त्यांच्याकडून नंबर घेतला मी नाही का.
हो.
तुमच्या नाही का तुमच्यामुळं मला कमीत कमी ते एक थोडं नाही का टेन्शनच होतं का नाही का एवढं पैसा आता हो, ऑपरेशन कसं करायचं किंवा नाही का आता बऱ्याच ठिकाणी बऱ्याच लोकांकडून नाही का 2-3 जणांकडून ते पैसे जोडून ऑपरेशन केलं होतं.
बर.
हा, त्यांना पण देणं होतं नाही का, तुमच्यामुळं नाही का मला तेवढं ऑपरेशन करता आलं कमीत कमी.
काय नाव बेटा तुझं?
हा हा, नाही भेटली ते.
तुझं नाव काय?
प्रशांत वावळ, शिंगवे पार.
आई शिंगवे पारगाव, आंबेगाव.
हा, आंबेगाव मध्ये.
बरं, मी रोज 4-5 लोकांना मदत करतो, मुख्यमंत्री सहाय्य निधीतून.
हा, आणि तुमच्या माझंच आता आमचाच पाहुणा आहे ना तो एक अविनाश अभंग म्हणून.
हो हो,
हा, माझ्या मावशीचा मुलगा आहे.
बरं बरं.
हा, त्यांनी पण सांगितलं मला.
चालेल चालेल, ठीक आहे बेटा. ओके.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
आईची काळजी घ्या. चालेल.
हा, ठीक आहे.
ओके. ठीक.